अमेरिका सरकारने एक लाख कोटी रुपयांचे बिटकॉइन चोरी केले आहेत असा आरोप चीन सरकारने केला आहे. एक लाख कोटी रुपयांचे बिटकॉइन चोरी प्रकरण नक्की काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मित्रांनो, चीन सरकारने अमेरिका सरकारवर आरोप केले आहेत की अमेरिकाने स्टेट लेवल हॅकिंग ग्रुपचा वापर करून तेरा बिलियन डॉलर्स म्हणजेच अंदाजे एक लाख पंधरा हजार कोटी किमतीचे एक लाख सत्तावीस हजार बिटकॉइन्स चोरी केले आहेत. चीन सरकारच्या मते अमेरिका सरकारने चोरी केलेले बिटकॉइन हे बेसिकली दोन हजार वीस मधील लुबियन मायनिंग पूल हॅकमध्ये चोरीला गेले होते आणि अमेरिकेने ते बिटकॉइन्स हॅकरकडून रिकव्हर करून स्वतःकडे जमा करून ठेवले आहेत. अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ जस्टिस विभागाचे म्हणणे आहे की हे बिटकॉइन्स आम्ही हॅकर्सकडून रिकव्हर केले आहेत, पण चीन सरकारचे म्हणणे आहे की हे एक लाख सत्तावीस हजार बिटकॉइन्स चीनकडे असायला हवेत, कारण ही चोरी चीनमध्ये झाली होती. अमेरिका सरकारकडे ऑलरेडी तीन लाख सव्वीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी बिटकॉइन्स आहेत आणि चीन सरकारकडे एक लाख नव्वद हजार बिटकॉइन्स आहेत. तरी सुद्धा जगातील दोन सर्वात मोठे आर्थिक महासत्ता देश बिटकॉइनसाठी भांडत आहेत. यावरून तुम्हीच अंदाज लावा बिटकॉइन भविष्यात किती महत्वाचा असणार आहे. मित्रांनो, बिटकॉइनची चोरी झाली चीनमध्ये आणि त्याला रिकव्हर केलं आहे अमेरिकेने. मग या बिटकॉइन्सवर खरा अधिकार कोणाचा असायला हवा हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिप्टो मार्केटबद्दल अशीच इंटरेस्टिंग माहिती मिळवण्यासाठी क्रिप्टो क्रांती चॅनलला सबस्क्राईब करा.